मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, या पंधरवाड्यामध्ये आपण निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मतदारांनी अनेकांना जमीन हुंगायला लावली आणि जमीन हुंगायला लावली हे सर्वांना दिसल्यामुळे आपण आता पुढच्या निवडणुकीला सामोरे जायचं म्हणजे काहीतरी आपल्याला आपल्या काय चुका झाल्या, काय सुधारावे लागेल, काय प्रयोग चुकले, काही नवीन प्रयोग करावे लागतील काय, कार्यकर्त्यांना कसं सांभाळावं लागेल वगैरे या बाबतीत आत्मपरीक्षण, मार्गदर्शन आणि काही ठिकाणी आत्मसमर्पण अशा पद्धतीचे कार्यक्रम सुरू आहेत. पहिल्यांदा हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांनी दाखवला. निवडणुकीचे निकाल लागल्याबरोबरच झालेल्या पराभवाची संपूर्ण जबाबदारी घेऊन दिल्लीला जाणे आणि तिथे सांगणे की आता मला जबाबदारीपासून मोकळे करा वगैरे वगैरे वगैरे. पण तिकडून परत आल्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांना मग समजून सांगायचं की नाही, आता आपल्याला असं करावं लागेल, आपल्या ह्या चुका झाल्या, ह्या चुका आपल्याला सुधारावं लागतील आणि विधानसभेमध्ये आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेमध्ये आपला भगवा फडकवायचा वगैरे वगैरे. आणि त्यासाठी तुम्ही काही चुकले नाही, बरीचशा चुका माझ्याच झाल्या, माझ्याकडूनच ते काही चुका झाल्या, असं स्वतःवर जास्त बालट लावून घेणं म्हणजे काय माहिती आहे काय, उद्या या कार्यकर्त्यांशी आम्हाला काम आहे. आम्ही जर असं म्हटलं की तुमचं चुकलं, तुमचं चुकलं, तुमचं चुकलं, तर याच्यातले एक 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 करता करता अजूनही निघून जातील आणि अजून निघून गेल्यानंतर मी एकटा काय करू शकतो, कारण मी यांच्या भरोश्यावर मोठा आहो. हे मोठ इतके माझ्यासमोर तेवढा मी मोठा, त्यामुळे त्यांना बोलायचं नाही, त्यांना गोंजारत ठेवायचं. अर्थात हे त्यांनासुद्धा माहीत आहे, ते एवढे अज्ञानी नाहीत. ते अज्ञानी जर असते तर निश्चित महाराष्ट्रात चारशे के पार किंवा देशात चारशे के पार झालं असतं. पण तरी गोंजारत ठेवायचं की नाही, तुमच्या चुका झाल्या नाहीत, आमच्या चुका झाल्या, आपल्याच्यानी चुका झाल्या आणि आपलं आपण आम्ही मी असं करत ते हळूहळू आपल्यावर घ्यायचं आणि तुम्ही बरोबर आहात आणि तुम्ही आता माझ्याबरोबरच असलं पाहिजे आणि बरोबरीनं आपल्याला राहून आगामी काळात काम करावं लागेल. हा सुद्धा प्रयोग पहिल्यांदा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी केला आणि त्यानंतर लागलीच काही दिवसानं म्हणजे दोन तीन दिवसानंतर हा प्रयोग अजितदादा पवारांनी करणं सुरू केला.
दादांनी सुद्धा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात, अर्थात राष्ट्रवादीचा वर्धापन दिन होता तो, त्या वर्धापन दिनाचं एक चांगलं निमित्त अजित पवारांना भेटलं आणि त्यानिमित्तानं आत्मपरीक्षण करण्याची सुवर्ण संधी अजित पवारांना मिळाली. आणि मग या आत्मपरीक्षण करताना माझ्याच्यानी काय चुकलं, मी कुठं चुकलो, कसा चुकलो, ही चूक मला दुरुस्त केली पाहिजे वगैरे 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 आत्मसमर्पण किंवा स्वतःचं आत्मपरीक्षण करत दादांनी कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी साधक बाधक चर्चा केली आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी म्हणून आपल्याला आता संपूर्णतः तयारी करावी लागेल. पंच्याहत्तर ते अस्सी जागा आपल्याला लढवायच्या लढवायच्या आहेत, कारण भुजबळ साहेबांनी म्हटल्याप्रमाणे. आणि एवढ्या जागा लढवायच्या म्हणजे म्हटलं म्हणजे की हे जे जवळ आहेत याच्यातला एकही दुखावला नाही पाहिजे. जे जय पराजय झाला, जे आपल्या प्रारब्धात होतं ते मिळालं नाही मिळालं ते बाजूला सारून आता अजित पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळणं सुरू केलेलं आहे. एकही दुरावला नाही पाहिजे. तसं सुरू असताना मला हे मुद्दा किंवा हा मुद्दा आहे मित्रांनो आजचा की जयाअंगी मोठेपण तया यातना कठीण. कमाल आहे त्या शरद पवारांची की ज्यांनी पंचवीस वर्ष अगोदर महाराष्ट्रामध्ये एक प्रयोग करून पाहिला आणि देशातल्या सर्वात मोठा असलेल्या पक्षाला, काँग्रेस पक्षाला बाजूला धरून स्वतःच्या विचाराचा आणि स्वतःच्या सवंगडे मिळून एक पक्ष उभा केला, राष्ट्रवादी काँग्रेस. आणि ते चालवत असताना तब्बल चोवीस वर्षापर्यंत त्यांनी तो पक्ष चालवला, वाढवला, अनेकांना लहानाचं मोठं केलं, हात धरून मोठं केलं, करंगळी धरून शिकवलं, राजकारण शिकवलं. आणि त्याच शरद पवारांना सगळ्या काकाला बाजूला सारून अजितदादांनी जेव्हा वेगळं घर केलं, घटाव केला, तर त्यावेळेस आता अजितदादांना लागलीच बारा महिन्याच्या आत दिवस दिसायला लागले, दिवस दिसायला लागले. काय प्रताप करायचा होता, असं करू तसं करू, हे करू ते करू, काकाला नरमल्याशिवाय राहणार नाही. ही निवडणूक म्हणजे काकांची शेवटची निवडणूक, या निवडणुकीतच काकांचा सर्वांनी पराभव होईल अशी उर्मी अजितदादांच्या ध्यानामनात होती. पण ती संपूर्ण त्या मतदारांनी मातीमोल केली, आपल्या पत्नीला सुद्धा अजितदादा वाचवू शकले नाहीत. आणि आता जे काही व्यवस्था केलेली आहे पत्नीसाठी म्हणून, तेही एवढी साधी व्यवस्था नाही मंत्री, साधी व्यवस्था नाही. त्यातही अजितदादांना काही अंशी काही अंशी प्रचंड जमीन भुंगावी लागेल. एवढ्या सहजासहजी अजितदादा पवार यांना केंद्रामध्ये देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहांना घ्यायचं नाही. अजून बरंचसं बाकी, अजून तुमच्याकडून बरंचसं कामं करून घ्यायचे आहेत, अजून बरेचसे बदले भेटून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यानंतर तुम्हाला हात जोडत पाया पडत म्हणावं लागेल की आता माझा मला आता कोणीतरी वा वाचवा, तेव्हा मग तुम्हाला हात दिला जाईल, आधार दिला आणि वर घेतल्या जाईल. तोपर्यंत महाराष्ट्रातच तुम्हाला जेवढ्या बुचकाया देता येतील तेवढ्या भारतीय जनता पक्ष देणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढ्या काही जागा तुम्ही मागणार तेवढ्या कधीही भेटणार नाही. आणि त्याही वेळेस कार्य पक्षातल्या मोठ्या ज्येष्ठ कार्यकर्त्याच्या कार्यांच्या खूप नाराज्या ह्या तुमच्यावर होतील, अजितदादा पवारांवर होतील. आणि ते हेच म्हणतील की ही चूक तुम्ही तेव्हा केली आणि आम्हालाही करून घेतली की नाही, इथं आपल्याला या घरात चांगली व्यवस्था होईल, चांगलं हो भेटेल, चांगले दिवस येतील असं म्हणून आम्ही तुमच्यासोबत आलो आणि आमचे हाल आणि तुमचेही हाल होताना आम्ही बघ पाहतोय. त्यामुळे जयाअंगी मोठेपण तया यातना कठीण. तुम्ही किती यातना तुमच्या काकांना दिल्या आणि त्याचं तात्काळ फळ तात्काळ फळ याची देही याची डोळा अजितदादांना भेटलेला आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.